Maha 83 DailyNewsमध्ये स्वागत. ईव्हीएम विरोधात आंदोलन तापू लागले. राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षाने राष्ट्रपतींना पाठवले 10,000 पोस्टकार्ड. ईव्हीएममध्ये छेडछाड केली गेली आहे, असे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी वक्तव्य केले. ईव्हीएम हटाव, लोकशाही बचाव असा नारा देत विधिमंडळ गटनेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षाने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सामान्य नागरिकांनी सुमारे 10,000 पोस्टकार्ड पाठवले. निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर संशय निर्माण करणारी आहेत, असा आरोप करून डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे स्वाक्षरी अभियान राबवण्यात आले. या ठिकाणी कोरे पोस्टकार्ड ठेवून ईव्हीएम घोटाळ्याबाबत जनजागृती करण्यात आली. तसेच नागरिकांना आवाहन करून राष्ट्रपतींना पत्र पाठवण्याचे आवाहन करण्यात आले.